अ, मंडळी आपल्या समोर आहेत अ, प्रसिद्ध बैलगाडा मालक अ, पिंटु शेठ पाटील उंबरली. आणि मला वाटतं आज या खिडकालीच्या मैदानामध्ये चांगली अशी दोन गुलाला झालेली आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, जी दोन गुलाला झालेली आहे त्या दोन्ही गुलालाविषयी आम्हाला माहिती द्या ना.
आज आपला पहिला गुलाल शार्दूलचा झाला. शार्दूल आणि आपले खोनीगावचे मुकुंदचे टोंबरे यांचा मिस्टर इंडिया आणि शार्दूल पळाला, त्यांचा चांगल्यापैकी गुलाल झालेला म्हणजे अंतरात.
आणि दुसऱ्या गाडीचा कसं काय नियोजन सांगा ना.
एक आपले गणपत ड्रायव्हर पोसरीकर यांचा शंभू आणि आपला रायफल होता, त्यांचा पण गुलाल झाला.
अ, नियोजन अ, पायऱ्याचं कसं काय घरून आला या शार्दूल आणि मिस्टर इंडियाचं?
नियोजनाचं सांगायचं तर आपले मकुंद शेठ मला फोन के फोन केला होता की दादा मला कुठला पण बैल दे, पण मला बैल दे. तर मी बोललो त्याला, बरं तुला बैल देणार मी. आमची अगोदर पण वार्ता झाली, दोन दिवस अगोदर पण फोन पण केला मकुंद शेठनी. तर मी बोललो तू बिंदास ये, बैल घेऊन जा. तर त्याला शार्दूल दिला होता आपण आणि गुलाल झाला.
मला वाटतं त्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
गणपत, हां, आपला घरचा ड्रायव्हर आहे गणपत ड्रायव्हर.
दोन्ही गाड्या आज गणपत ड्रायव्हरनी पळवल्या. आणि अतिशय चांगला असा तुमचं नाव पण आता या मुंबई बिंजोरला चालू आहे. अ, रायफल पण खूप चर्चेत आहे. आता रायफल विषयी सांगा ना.
रायफल राय रायफल तर आता का आपला माझा तो एक उगवता तारा आहे आणि त्याच्याविषयी बोलायचं तर पब्लिकचा बादशाह आहे. आणि त्याला पायऱ्यांसाठी मला कोणा एवढे फोन येतात ना, पायऱ्यांसाठी रोजचे फोन येतात मला, दहा पंधरा फोन येतात, कोणाचे ना कोणाचे येतच असतात. आज पण त्याला दोन पायरे होते आणि आज ही गाडी मला आपली जुनी गाडी पळवायची होती, वजीर आणि शार्दूलची. मी दोन्ही रस्त्यामध्ये खेळणार होतो, पण एक मित्रता खातीर आपण एक बैल दिला मकुंद शेटला आणि गुलाल झाला आणि मी वजीर पाठीमागे घेतला, घरी गेला.
अ, मग वजीरला फेरा नाही दिला का?
नाही नाही, मी फेरा देतच नाही कधी.
अ, मागच्या वर्षी ना अ, घरच्या गाडीचं नाव बोलून ना मला वाटतं मी स्वतः तुम्हाला बघितलं पाच ते सहा मैदानामध्ये तुम्हाला जोरच नव्हता झाला.
आठ मैदानामध्ये आपल्याला बिंजोडला होतो आपण, कोणीच जोड होत नव्हता आठ मैदानामध्ये.
अ, मला वाटतं आता पुन्हा तीच घरची गाडी आहे.
तीच गाडी आणि तीच दहशत करणार आहेत पुन्हा.
अ, आज जो आपला रायफलचा पायऱ्याचा नियोजन झाला तो सांगा ना गणपत ड्रायव्हरचा.
आता गणपत ड्रायव्हर आपले ड्रायव्हर असल्या कारणाने तो बोला दादा मी त्यांनी शरद जमवली होती कोणाच्या तरी, ते मला काही माहीत नाही कोणाशी जमवली होती ती. तर तो रात्री मला फोन आला की दादा मला बैल पाहिजे. तर बोललो माझी शरद जमली. मी बोललो घेऊन जा बैल, आणि मग बैल आणला आणि गुलाल झाला.
अ, खिडकालीच्या मैदानाचं नियोजन सांगा ना कसं काय आहे?
खिडकाळीचं मैदान एकदम जबरदस्त नियोजन असतं आणि पाठी पहिल्यापासून नावाजलेली रामश्याम मैदान खिडकाळी म्हणजे एक जुनी पाटी आपली पारंपरिक, आणि ही पाट्यासारखी फाटी कुठलीच नाही आहे आणि त्यांचं नियोजन पण कडक असतो एकदम.
पारंपरिक.
आणि इथे आपल्याला गुलाल शंभर टक्के असतो या पाठीमध्ये.
अ, मिस्टर इंडियाबद्दल काय बोलाल? कारण मला वाटतं खूप नावारूपाला तो सुद्धा आलेला आहे.
मिस्टर इंडिया म्हणजे मिस्टर इंडियाचा आता भरपूरच गुलाल झाले आणि मथुर सोबत पाळायला बैल आहे तो.
आज बिंजोरचा बादशाह मथुर त्याच्यासोबत सुद्धा त्याचे फेरे झालेले आहेत किंवा पळालेला बैल आहे. त्याच्यामुळे मी पण मुकुंद शेटला बोललो बिंदास गाडी पलव आणि तो आज गुलालातला बैल आहे.
अ, कुठेतरी मला वाटतं राहुल दादांचं आणि तुमचं खूप अ, मागच्या वर्षी पण पैरे झाले, गाड्या झाल्या, तर या सीझनला मथुरसोबत अ, पलताना दिसतील का?
जरूर जरूर पळणार, लवकरच दिसेल.
लवकरच. आणि आता पुढचं काही नियोजन काय सांगाल? सव्वीस जानेवारी येते आपला मानाचा मैदान.
पुढच्या सव्वीस जानेवारीला मानाच्या मैदानाला आपण घरची गाडी पळणार आहे. हीच गाडी पळेल वजीर शार्दूलची.
अ, आपला रायफल ना मी मागच्या सीझनला बघितलेला, आपले जे तारालीचे महेश शेठ पाटील यांच्याकडे होता, तर आता आपल्याकडे आहे, सांगा ना कसं काय तो?
रायफलची आपण खरेदी घेतली मागच्या सीझनमध्ये महेश शेटकडनं. तर आपण खरेदी काहीतरी आपण मार्चमध्ये खरेदी केली त्याची आणि तिथून आपल्या इथं आल्यापासून तो गुलालातच आला आणि लास्टला आपण त्याला वजीरमध्ये टाकला आणि टॉपमध्येच नेला त्याला. त्याला त्यांना मी महेश शेटला सांगितलं होतं की याला टॉपमध्ये पलवणार तर पलवलाच आणि आज पण तो एक नंबरमध्येच केलं.
एक नंबरमध्येच खेळतोय. अ, आपला मुंबई बिंजोरचा खेळ कसा चाललाय आता आपल्या म्हणजे दृष्टिकोनात?
मुंबई बिंज बिंजोडचा खेळ एकदम चांगला आणि म्हणजे व्यवस्थितच आहे, पण काही काही गोष्टी जसे की खाली जे गडबड होते त्याच्यामुळं पण थोडासा मुंबई बिंजोडला गालबोट लागतो. तसं नाही होता, थोडासा गाड्या मालकांनी पण सहकार्य करायला पाहिजे आयोजकांना, आयोजकांनी पण थोडीशी सुविधा करायला पाहिजे.
सहकार्य करावं.
पण गाडा मालकच आपले ऐकत नाही, कारण का माझी गाडी पुढे जाते की तुझी काय होतं मग तिथे गेल्यानंतर कोणाचा जोड येतो, कोणाचा ड्रायव्हर नसतो. तसं न होता मला तरी वाटतं ना आपण इथून जे सोडताना गाडी दोन्ही गाड्या टोकनप्रमाणे सोडावी. बाबा तुझा ड्रायव्हर आहे का, तुझी गाडी बैल पायरा आहे का, सगळं व्यवस्थित बघून आयोजकांनी सोडले ना तर गाडी एकदम व्यवस्थित होती.
जसं सांगण्याचं तात्पर्य, आता काही मैदानं झाली, बोनिवलीचं मैदान झाला, मोह पनवेलचं मैदान, तिथं मला वाटतं टोकन वाईज गाड्या सोडत होतं आणि तसंच मला अजून अ, मैदानामध्ये व्हायला पाहिजे आपलं असं सांगण्याचं तात्पर्य.
आता बोनोलीचं पण तसं पहिल्या स्टार्टला बोनोलीवाल्याने केलं, नंतर मोहवाल्याने केलं, नंतर उंबरवेडाला पण तशीच सुविधा आहे की जेणेकरून मोठ्या गाड्या एक साईडनं जातात, छोट्या गाड्या बाहेरून जातात, पण ते व्यवस्थित सुटतात. मग तिथे कुठे गदारोळ झालेला नाही. आज इथे खूप गदारोळ होता, पण गाड्यावाल्यांनी सहकार्य करायला पाहिजे.
म्हणजे गाडा
आयोजकांची काही चुकी नाही, मी तर बोलतो आय गाडीवाल्यांनी सहकार्य करायला पाहिजे.
आयोजक चांगले आहेत.
एका पाठोपाठ एक गाडी आपली गेली तर सर्वांच्या गाड्या होतील.
अ, कुठेतरी ना मला वाटतं तुम्ही बोलले बरोबर आहे, पण आपल्या मुंबई बिंजोरला गाडा मालक पण खूप वाढले आहेत
एवढे वाढले ती प्र पहिले एका गावामध्ये एक बैल नसायचा, आता एका गावामध्ये चार वीस वीस पंचवीस पंचवीस बैल झालेत. म्हणजे प्रत्येक गावामध्ये पाच पाच सात सात गाडा मालक तयार झालेत. त्याच्यामुळे मुंबईमध्ये एवढे गाडा मालक वाढलेत की दिवसाला चार अड्डे तरी झाले तरी कमी पडतात.
आणि आपल्या दावणीला असली तिन्ही टॉपची बैला, अ, कसं बघता आता भविष्य यांचं?
आता ते मागच्या वर्षी गाजवलेलाच आहे त्यांनी, या वर्षी पण गाजवतील. आणि आपल्या वजीरचा तर हेच नाही. आणि म्हणून मला शक्यतो घरचीच गाडी पलवायची आहे. पैरेवाले खूप आहेत आपल्याला आणि मोठे मोठे पैरे आहेत. तर घाटावरनं सुद्धा आज मला टॉपचे पैऱ्यांचे फोन येतात, पण मी बोललो घाटावरती आपल्याला सध्या तरी जायचं नाही, पण खेळ करेन फेऱ्यांचा तर घरच्या गाडीमध्ये करेन. आणि इथे पण मी शक्यतो आपली घरची गाडी जुनी गाडी पलवायचा प्रयत्न करेन, जेणेकरून प्रेक्षकांना तिची आवर्जून आतुरता आहे.
खरोखर ना, जे आम्ही बघायचो ना मागच्या सीझनला, आता तुम्ही सांगितलं आठ नऊ मैदानात तुम्ही परत जातात, कुठेतरी त्या गाडीचा एक दबदबा होता म्हणून आणि कुठेतरी लोकांना पाहायला पण आवराची अ, पिंटू शेठ पाटील यांच्या घरच्या गाडीचं नाव पडतोय आणि त्यांना जोर होत नाही.
दबदबा होता.
आणि खरोखर एक चांगला खेळ पण असतो तुमच्या माध्यमातून आणि असाच खेळ खेळावा, अ, नेहमी गुलालात राहावा. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.